नमस्कार, Priya's Rasoi Marathi मध्ये आपले स्वागत आहे. मार्केटमध्ये kairi पाहिली की तोंडाला पाणी आल्याशिवाय राहत नाही. उन्हाळ्याच्या दिवसात जेवण कमी जाते, अशातच तोंडी लावायला काही चटकदार आंबट गोड असेल तर मस्तच. त्यामुळे आज आपण बनवणार आहोत आंबट गोड अशी कैरीची फोडणी. यासाठी कोणकोणते साहित्य घेतले आहे ते आपण पाहूयात. इथे आपण एक kairi घेतली आहे, वजनाप्रमाणे पावशेर kairi आहे. चवीनुसार मीठ घेतलं आहे, चिमूटभर हिंग घेतला आहे, पाव चमचा मेथीचे दाणे घेतले आहे, ती मोहरी घेतली आहे, 1 चमचा लाल तिखट घेतला आहे, अर्धा चमचा हळद घेतली आहे, अर्धा चमचा जिरे घेतले आहे, चवीनुसार गूळ घेतला आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण कैरीचे साल काढून घेऊयात. कैरीची साल न काढता फोडणी दिली तरीही चालते. कैरीची साल काढून झालेली आहे. आता आपण त्याचे काप करायला घेऊयात. कैरीचे बारीक बारीक असे काप करून घेऊयात. कैरीचे बारीक काप केले की खाताना तोंडी लावायला सोपे जाते. आता राहिलेल्या कैरीचे पण आपण काप करून घेऊयात. अशा प्रकारे आपल्या कैरीचे काप करून झालेले आहेत. आता आपण फोडणी देऊन घेऊयात. कढईमध्ये तेल गरम झालेले आहे. आता फोडणीसाठी मोहरी घालून घेऊयात. मोहरी चांगली तटली की त्यामध्ये जिरे घालायचे. तसेच त्यामध्ये आता आपण हिंग आणि मेथी दाणे पण घालून घेऊयात. एखादा अर्धा मिनिट चांगलं हलवून घ्यायचं. आता त्यामध्ये आपण बारीक केलेली kairi घालून घेऊयात. 1 ते 2 मिनिट kairi चांगली परतून घ्यायची. kairi परतून झाली की त्यामध्ये आता हळद, लाल तिखट आणि मीठ घालून घ्यायचं. हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. kairi चांगली परतून झाली की त्यामध्ये गूळ घालून घेऊयात. गुळाऐवजी तुम्ही साखरेचाही वापर करू शकता. 1 ते 2 मिनिटं चांगलं परतून झालं की शिजण्यासाठी त्यावरती झाकण ठेवून देऊयात. 2 मिनिटं झालेली आहे. झाकण ओपन करून पाहूयात. गुळामुळे कैरीला पाणी सुटलेले आहे. kairi पण शिजलेली आहे, त्याला जास्त वेळ लागत नाही. झटपट अशी आपली कैरीची फोडणी बनवून तयार झालेली आहे. अशा प्रकारे आंबट गोड अशी चवीची कैरीची फोडणी बनवून तयार झालेली आहे. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.